मॅडम, खरं तर आपण जुन्नर तालुक्यात अनेक वेळा आलेला आहात. इथं आल्यानंतर इथला अनुभव कसा होता?
मी म्हणजे पहिल्यांदाच आदिवासी लोकांचा कार्यक्रम केलाय, पहिलाच कार्यक्रम होता आणि जुन्नर शहरात म्हणजे खूप छान प्रकारे त्या लोकांनी माझं स्वागतही केलं. सगळ्या महिला होत्या, महिलांनी लेझिम खेळून माझं स्वागत केलं सुरुवातीलाच. तर खरंच प्रचंड खूप छान म्हणजे छान कार्यक्रम झाला आणि तेही खूप छान लोक आहेत की आदिवासी लोक खूप छान, मन त्यांचं मोकळं आणि स्वभाव खूप छान, मन मिळाऊ स्वभाव. त्यांनी आल्या आल्या आम्हाला चहा वगैरे लगेच विचारलं. महिला तर खूपच छान.
या अगोदर अनेक कॉन्ट्रॉव्हर्सीज झाल्या, त्यानंतर तुम्ही स्वतःमध्ये काही बदल करून घेतलेत. आता कोणतीही कॉन्ट्रॉव्हर्सी होत नाही, अगदी यशाच्या शिखरावर तुम्ही आहात. परंतु तो कठीण काळ कसा होता जेव्हा कॉन्ट्रॉव्हर्सी होती, जेव्हा टीका होत होत्या, तो कठीण काळ कसा होता तुमच्यासाठी?
मी ते तर बरेच बरेच ट्रोल झाले, बरेच काही गोष्टी घडल्यात. खूप अवघड होतं त्या सगळ्यांना फेस करणं, म्हणजे खूप अवघड असतं. आपण सामान्य माणूस म्हणूनही मी जगली आहे, म्हणजे मी आत्ताही असं नाही म्हणत, पण सामान्य माणूस हे खूप वेगळी लाईफ असते आणि अख्ख्या महाराष्ट्रात म्हणजे फेमस होणं किंवा ह्या सगळ्या गोष्टींना सामोरं जाणं खूप अवघड असतं. मी खरंच सांगू शकत नाही, पण खूप अवघड माझा तो प्रसंग होता आणि बऱ्याच गोष्टी घडल्या, एकच नाही बऱ्याच गोष्टी घडत गेल्या माझ्या लाईफमध्ये. आता ठीक आहे.
सगळ्यांचा नेहमी प्रश्न असतो की गौतमी पाटीलचं लग्न आणि त्यावर बऱ्याचदा चर्चाही होतात, काही गॉसिप्स होतात, काही रील्स निघाले, बरंच काही झालं.
हा हा हा.
तर नक्की गौतमी पाटील लग्न कधी करणार?
नाही, खरंच माझ्या लग्नाचा विचार नाहीये ऍक्च्युली, एवढ्या लवकर तर नाहीये. अजून बऱ्याच काही गोष्टी आहेत की मला स्वतःला करायच्या आहेत, तर माझं ते सगळं झाल्यावर मग मी लग्नाचा विचार नक्की करेन.
आगामी काळात काही पिक्चर करणार आहात किंवा आलेला आहे ऑफर वगैरे?
हा, सॉन्ग आहेत माझे, मी आता सांगत नाही, पण आहेत ते तुम्हाला दिसेलच, ह्याच वर्षी येतील.
काही चित्रपटाचे ऑफर तुम्ही मध्यंतरी धुडकावले असं कळालं होतं.
चित्रपट ऑफर नाही, नाही अजिबात नाही, माझे शूट चालू आहे.
हां हां, अच्छा, म्हणजे चित्रपट येणार आहेत आपले?
हा, येतील, येणार आहेत,
साधारण किती दिवसांनी येतील चित्रपट?
ह्या वर्षीच येतील. ऍक्च्युली तारीख त्यांनीही नाही ठरवलेली अजून. जसं मला पण कळलं ना की मी लगेच सांगत असते, मी सांगेल.
जे सबंध महाराष्ट्राच्या जे राज्यातील युवक आहेत त्या युवकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे म्हणजे गौतमी पाटील. त्या गौतमी पाटीलच्या मनावर कोणी अधिराज्य गाजवतंय का?
नाही नाही <laughs>
सध्या तुम्ही यशाच्या शिखरावर आहात, राजकारणात यायचा काही विचार आहे का?
नाही, राजकारणात तर मी पहिलंही म्हटलं होतं की बाबा राजकारणात अजिबात नाही येणार मी. आपलं कलाकार आहे, आपण एक कलाकार कला सादर करतो नेहमी. माझा डान्स असतो, मी नेहमी डान्स लोकांना दाखवत असते, तर त्याच्या व्यतिरिक्त मी दुसरं काही नाही. आणि आपले सॉन्ग वगैरे तर तुम्ही बघतच असतात आणि प्रेक्षकांचं प्रेम तर मला कायम आहे आणि कायम असू द्या.
असं कधी झालंय का की एखादा कार्यक्रम अरेंज केलाय आणि कुठल्या तरी राजकीय नेत्याचा दबाव आलाय आणि मग तुम्हाला तो बदल करून परत त्यांच्या सांगण्यानुसार कुठं कार्यक्रमाला जायला लागला, असं नाही?
नाही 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 नाही, असं असं नाही झालेलं.
कसा प्रतिसाद आहे आतापर्यंत किंवा यापुढे कसं बुकिंग आहे आपलं?
अनेक
म्हणजे आत्तापर्यंत तरी म्हणजे सगळं व्यवस्थित चाललंय, कार्यक्रमही व्यवस्थित होत आहे आणि आता बऱ्याच गोष्टी थोड्याफार नाही का की शांत झाल्या आहेत. पुढचं मी नाही सांगू शकत, आत्तापर्यंत खूप छान आहे.
अनेक नवोदित कलाकार खरं तर या क्षेत्रामध्ये येऊ पाहत आहेत, त्यांना काय सांगशील?
काय काय?
अनेक नवोदित कलाकार जे आहेत ते या क्षेत्रामध्ये येऊ पाहत आहेत, तर त्यांना
नवीन
लावणी क्षेत्रामध्ये येत आहेत.
त्यांना
लावणी क्षेत्रात किंवा अजून बाकी अजून बाकी क्षेत्र असू देत किंवा लावणीचं क्षेत्र असू देत, प्रगती करा, खूप छान शिका.
कलेच्या विविध क्षेत्रामध्ये जे येऊ पाहतात.
डान्स क्षेत्र म्हणजे बऱ्याच लोकांना, बऱ्याच म्हणजे जे घरातले असतात आई वडील किंवा कोणाला नाही पटत की पोरगी डान्स करते. ऍक्च्युली माझ्या घरातही तोच प्रॉब्लेम होता. तर माझं एकच म्हणणं आहे की जी आवड आहे ती सोडू नका आणि त्यात प्रगती करा आणि पुढे जा आणि घाबरू तर कोणालाही नका.
जुन्नर तालुका हा छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे. या तालुक्यात देखील आपले अनेक फॅन्स आहेत, त्या फॅन्ससाठी एक थोडंसं वाक्य काहीतरी.
भरभरून प्रेम दिलंय मला. आज एवढे वर्ष, 2 वर्ष झाले असतील, खरंच खूप प्रेम दिलं सर्वांनी. तुमच्यामुळं मी आज इथपर्यंत आहे. मी जुन्नरच्या लोकांनाही सांगते की खरंच तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद की तुम्ही मला एवढं प्रेम दिलं आणि इथून पुढेही देत राहाल अशी मी विनंती करते. धन्यवाद.
Thank you so much.